हा पाऊस चालू आहे आणि इकडे आपल्या या गरमागरम वड्या तयार झालेल्या.
आता आपण तेल सोडत आहोत अजून. 1 ते 2 चमचे आपण तेल सोडलेलं आहे अजून. पहा, आज आपण दुधीच्या वड्या बनवत आहोत. त्याच्यासाठी एक दुधी घेतलेला आहे, तिखट आहे, धनेपूड आहे, जिरेपूड आहे, हळद आहे, जिरा आहे, तीळ आहे. इथं आहे ज्वारीचं पीठ, बेसन पीठ आहे, गव्हाचं पीठ आहे, कोथिंबीर, आलं लसूण मिरची पेस्ट, खाण्याचा सोडा, मीठ आहे आणि अजून आपल्याला लिंबू लागणार आहे. आता पिठाचं प्रमाण आहे ते पहा कसं घ्यायचं. एक वाटी, पाऊण वाटी ज्वारीचं पीठ आहे, पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी आणि 3 चमचे डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हरभरा डाळीचं पीठ आहे. पहा, आता आपण प्रथम दुधी जो आहे ना तो खिसून घेणार आहोत. पहा, आपण या दुधीच्या वड्या करून घेत आहोत. हा दुधी आपण खिसून घेत आहे. दुधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. पहा, असा मी दुधी हा सगळा दुधी हा मी खिसून घेते. पहा, दुधी अतिशय पौष्टिक आहे आणि काय होतं, दुधी हा खाल्ला जात नाही. मग अशा जर आपण वड्या केल्या ना तर सर्वजण अगदी आवडीने खातात आणि पौष्टिक आहे दुधी शिवाय, त्यामुळे चटपटीत होतात वड्या या, खूप छान लागतात, अतिशय टेस्टी असे लागतात आणि या लगेच संपतात. मग अशा पद्धतीने आपण जर वड्या मुलांना करून घातल्या किंवा डब्याला दिल्या तर मुलं पटकन खातात वड्या या सगळ्या. पहा, दुधी आपला सगळा हा खिसून झालेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. दुधी पहा, आपला हा 1 वाटी दुधीचा खिस आहे, आपण बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण पहा हे गव्हाचं पीठ आहे, हे घालत आहोत. एक वाटीला अर्धी अर्धी वाटी आपण हे प्रमाण घालत आहोत. तर पहा, अर्धी वाटी हे आपण ज्वारीचं पीठ घातलेलं आहे, 3 चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. याच्यानंतर आलं लसूण मिरची पेस्ट आपण घालत आहोत.
याच्यानंतर पहा, एक चमचा आपण हे छोटा चमचा जिरे पावडर आहे, छोटा चमचा धने पावडर आहे, पाव चमचा आपण हळद घातलेली आहे, तीळ थोडेसे घातलेले आहेत, आपण वरून तीळ घालणार आहोत. हे आहे हे तिखट आहे, एक चमचा आपण तिखट घातलेला आहे. जिरं हे थोडंसं अखंड असंच आपण घातलेलं आहे. याच्यानंतर आपल्याला मीठ एक चमचा घालत आहोत, चवीनुसार तुम्ही तुमच्या मिठाचा वापर करा. आणि याच्यामध्ये आपल्याला हा खाण्याचा सोडा घालायचा आहे. पहा, पाव चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि ही कोथिंबीर आहे. हा आपल्याला हिंग घालायचा आहे, पाव चमचा आपण हिंग घातलेला आहे. त्याचं प्रमाण आहे थोडंसं कमी जास्त केलं तरी चालेल. आता आपण हे सगळं मिक्स करून घेत आहोत. पहा, आवश्यकता लागली तरच पाणी वापरायचं आहे. अगदी एक चमच्यावर पाणी घालते मी, 1 ते 2 चमच्याच पाणी लागलेलं आहे. पहा, छान असा आपला हा गोळा तयार झालेला आहे. पहा, आपण जशी अगदी चपातीला कणिक भिजवतो ना तशा पद्धतीचं झालेलं आहे. पहा, फक्त 2 चमचेच मी पाण्याचा वापर केलेला आहे. पहा, अगदी चपातीची जशी आपली कणिक असते ना तशा पद्धतीनं आपला हा गोळा तयार झालेला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. पहा, आता आपण हा पोळपाट घेतलेला आहे, याच्यावर आपण तीळ असे भुरभुरलेले आहेत. पहा, आणि हा आपण पहा आपला हा गोळा हातावर असा थोडासा लांबट करून घ्यायचा आहे, थोडं जाडच ठेवायचं आहे, अशा पद्धतीने हा जाडच ठेवायचा आहे. आणि पहा, हे तीळ आहे ना, तीळ याला असे आपण लावून घेत आहोत. पहा, सगळे तीळ आपण बाहेर गोळ्याला अशा पद्धतीने लावून घेतलेले आहेत. पहा, मोदक पात्र घेतलेलं आहे, याला तेल लावून घेते आणि याच्यामध्ये हा गोळा आपल्याला ठेवून द्यायचा. पहा, इकडे आपण पाणी हे पात्र्यात ठेवलेलं आहे उकळत, याच्यावर आपण हे मोदक पात्र ठेवत आहोत आणि याच्यावर हे झाकण ठेवलेलं आहे. एक 7 ते 10 मिनिट आपण हे वाफून घ्यायचं आहे. पाहूया, ही सुरी आहे, सुरी आपण याच्यात घालत आहोत. पहा, सुरीला अजिबात चिकटलेलं नाही, म्हणजे आपलं हे छान असं उकडलेलं आहे. आपण आता गॅस बंद करत आहोत.
पहा, गोळा हा थंड झालेला आहे. मी सुरीला हे तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपण कट करत आहोत. पहा, पहा, अशा वड्या आपण कट करून घेत आहोत सगळ्याच. पहा, सगळ्या वड्या आपल्या कट करून झालेल्या आहेत. पॅन आपण तापत ठेवलेला आहे आणि याच्यात तेल घालत आहोत. पहा, 2 चमचे आपण तेल घालायचं आहे. याच्यात आपल्याला हे असं जिरं घालायचं आहे सगळीकडे पसरून. याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायचं आहे. हे तीळ घालत आहोत. पहा, भरपूरसे तीळ घातलेले आहेत आणि एक एक वडी आपण अशी ठेवत आहोत. जेणेकरून सगळं तीळ हे आपल्या वडीला लागेल.
आता गॅस आपण मोठा करत आहोत, कारण मोठ्या गॅसवर जर आपण वड्या ठेवला तर तीळ उडतात. आता तीळ छान असा आपल्या वडेला लागेल. पहा, सगळ्या वड्या आपल्या ठेवून झालेल्या आहेत. पहा, तीळ लागलेले आहेत का. आता आपण प्रत्येक वडीवर असं थोडं थोडं तीळ ठेवत आहोत. पहा, तीळ असेल तर वडी आपली छान लागते. आता एक एक वडी आपण पलटून घेत आहोत. पहा, हे तीळ आपण प्रेस करायचे आहे याच्यावरचे. पहा, आता गॅस थोडासा मीडियम केलेला आहे आपण. पहा, वड्या आपल्या छान अशा भाजत आहेत. बाहेर पाऊस पडत आहे आणि ह्या गरमागरम वड्या अतिशय छान, मस्तच. पहा, आपण आता ह्या गॅस बंद करत आहोत आणि आपण प्लेटमध्ये काढून घेत आहे वड्या. पहा, बाहेर पाऊस चालू आहे आणि आपल्या ह्या गरमागरम अशा वड्या आपण प्लेटमध्ये घेत आहोत. पहा, काढून खूप छान, खूप टेस्टी अशा झालेल्या आहेत. वास अतिशय खमंग असा याचा वास सुटलेला आहे. खूपच छान झालेले आहेत. पहा, अतिशय क्रिस्पी वरून आणि आतून अशा सॉफ्ट मऊ आहेत.
खूपच छान. एवढा मोठा पाऊस बाहेर चालू आहे आणि अशा या सुंदर अशा वड्या. पहा किती सुरेख आपल्या ह्या वड्या झालेल्या आहेत. बाहेर तुम्हाला पावसाचा आवाज येत असेल ना, बाहेर पाऊस पडत आहे आणि आतमध्ये आपल्या वड्या.
पहा इकडे.